नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण समोर बघतो आहोत की बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं डिप्रेशन हे हळूहळू भारतीय भूभागावर परिणाम करू लागलं आहे. त्या संदर्भातील सविस्तर अंदाज आपण बघणार आहोत. आपण बघतो की साधारण महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागात पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण सध्या तयार होऊ लागलं आहे. डिप्रेशनची एकूणच क्षमता वाढत असून त्याचा प्रभाव आता भारतीय भूभागावर म्हणजे ओरिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, पूर्व विदर्भ असा प्रभाव वाढतो आहे. विशाखापट्टणमच्या रडारवर या वादळाची क्षमता स्पष्ट होऊ लागली आहे. हे डिप्रेशन ओरिसावर सरकल्यानंतर त्याचा पुढचा प्रवास कसा होतो हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. ते छत्तीसगडच्या दृष्टीने वळाल्यास विदर्भात मोठ्या प्रमाणात पाऊस होईल. एक्सटेंडेड फोरकास्ट या मॉडेलचा आपण जर एक महिनाभराचा अंदाजावर नजर टाकली तर 5 सप्टेंबर ते 12 सप्टेंबरच्या दरम्यान देखील विदर्भात पावसात जोर राहील. मराठवाड्यात मध्यम पाऊस होईल. कोकणातही मध्यम सरींची शक्यता दाखवण्यात आली आहे. मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी राहील. 12 सप्टेंबर ते 19 सप्टेंबरच्या दरम्यानही केवळ मध्य भारतावरच पावसाचा प्रभाव आहे. आणि या आठवड्यात देखील विदर्भाचाच पावसाचा प्रभाव आहे, इतरत्र पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. जवळपास खंडात्मक पावसाची परिस्थिती राहील. मात्र 19 तारखेपासून 26 सप्टेंबरपर्यंत पुन्हा विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं मध्य महाराष्ट्रापर्यंत पावसाचे वातावरण तयार होणार आहे. हेच वातावरण म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असा पावसाचा जोर 26 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर असाही राहणार आहे. त्यामुळे एकूणच पुन्हा पावसाची जागा बदलणार आहे. म्हणजे आता विदर्भात जो जोर सध्या 2 आठवडे आहे तो भविष्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या पूर्व भागात आणि दक्षिण कोकणात वाढेल असा अंदाज आहे. इतरत्र ढगाळ परिस्थिती राहील. म्हणजे 3 ऑक्टोबरपर्यंत तरी महाराष्ट्रात पाऊस आहे, परंतु तो शेवटच्या आठवड्यामध्ये बऱ्यापैकी परतीचा प्रवास होणार आहे.
मात्र एकूणच परतीचा पाऊस हा यावर्षी महाराष्ट्रातून मान्सूनची परतीचा प्रवास हा ऑक्टोबरमध्येच होणार.
पुढे बंगालच्या उपसागरात होऊ घातलेल्या कमी दाबाची अपडेट देखील बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल.
GFS मॉडेलनुसार आज 9 तारखेला विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढू शकतो असा प्राथमिक अंदाज आहे. शिवाय कोकण किनारपट्टीतही पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात 10 तारखेला पाऊस असणार आहे. या डिप्रेशनचा प्रभाव उत्तर भारतात आणि मध्य भारतात अधिक राहण्याची शक्यता असून महाराष्ट्रात विदर्भात त्याचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. 12 तारखेला मात्र मध्य प्रदेशवर त्याचा परिणाम होत असतानाच त्याचा एक ट्रफ लाईन जळगावपर्यंत पोहोचणार आहे. मग जळगाव जिल्ह्यामध्ये 12 तारखेला जास्त पावसाचं प्रमाण वाढू शकतं. मराठवाडा आणि विदर्भात विरळ सरींची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण 13 तारखेला केवळ विदर्भात आणि कोकणात हलक्या सरींच्या स्वरूपात राहील. महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी 14 तारखेपासून कमी होईल. 15 तारखेला महाराष्ट्रात पावसाचा जोर नसेल, कोकणात हलक्या सरी होऊ शकतात. 16 तारखेला महाराष्ट्रात पावसाची उघडीप आहे. 17 तारखेला मात्र पुन्हा एकदा मराठवाड्याच्या उत्तरेकडून आणि थोडं विदर्भामध्ये पावसाळी वातावरणाची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे. आणि पुन्हा एकदा पावसाला सुरुवात महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र अशा प्रकारचं वातावरण पुन्हा बंगालच्या उपसागरातून येण्याची शक्यता असून कमी दाबाचा महाराष्ट्रावर प्रभाव पडेल आणि या प्रभावाचा सुरुवात 17-18ला होईल असा अंदाज आहे. आपण स्कायमेटचा देखील जवळपास 18 तारखेपर्यंतचा अंदाज बघणार आहोत. 9 तारखेला आज विदर्भात, खास करून पूर्व विदर्भात पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्याचे काही पूर्व आणि उत्तर भागात, जळगाव जिल्ह्यात पावसाची शक्यता कायम आहे. विदर्भातील पावसाचं वातावरण हे 10 तारखेलाही असणार आहे. इतरत्र पावसाचा जोर नाही, जवळपास खंडात्मक परिस्थिती आहे. आपण बघतो पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर पूर्णतः उघडलेला असणार आहे. मराठवाड्यातही पश्चिमी भागात पावसाचा जोर कमी होईल 11 तारखेला. मात्र उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून कमी दाबाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. एकूणच 12 तारखेपासून पावसाचा जोर बऱ्यापैकी मराठवाड्याच्या दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकणात देखील कमी होण्याला सुरुवात होणार आहे.
उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग असं पावसाळी वातावरण थोड्याफार प्रमाणात राहील. 13 तारखेलाही केवळ विदर्भात थोडी ढगाळ परिस्थिती, हलक्या पावसाची शक्यता आहे. मग मुख्य पावसाचा जोर महाराष्ट्रातला कमी होणार आहे. जवळपास 14, 15, 16, 17 असं पावसाचं प्रमाण कमीच राहणार आहे. मात्र 17 तारखेला पुन्हा एकदा विदर्भातून पावसाला सुरुवात होऊ शकते. 18 तारखेला पुन्हा एकदा विदर्भ आणि मराठवाडा असं नवीन पावसाळी वातावरणाची शक्यता राहील. जवळपास 18 तारखेपासूनच वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल आणि पुढे 22 तारखेनंतर पुन्हा पावसाचा जोर महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता आहे. पुढील 10 दिवसामध्ये सांगली, सातारा, पुणे, नाशिक याच्या पूर्व भागात पावसाचं प्रमाण कमी आहे. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर या काही भागात पावसाची उघडीप ही 10 दिवसापर्यंत राहते आहे. कोकण किनारपट्टीला थोडं पावसाळी वातावरण राहील. उत्तर महाराष्ट्रात विरळ पावसाचं वातावरण राहील. थोडं छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या उत्तरेला, अकोला, बुलढाणा, जळगाव, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा आणि थोडं वाशिम, हिंगोली या भागात थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलनुसार जर बघितलं तर पूर्व विदर्भाच्या काही भागात सकाळपासूनच पावसास अनुकूल वातावरण या नवीन कमी दाबामुळे किंवा डिप्रेशनमुळे झालेलं आहे. अहिल्यानगर आणि बीडच्याही उत्तरेला आज पाऊस दाखवला जातोय. पूर्व नाशिकमध्ये पाऊस दाखवला जातोय. नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या बऱ्याच भागात आज पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. विदर्भाच्या दिशेने हे डिप्रेशन सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे या डिप्रेशनचा परिणाम सध्याच्या अंदाजानुसार विदर्भावर होण्याची शक्यता असून महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण उत्तरेकडून वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या काही भागात 10 तारखेला म्हणजे नाशिकसह अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, वाशिम, हिंगोली, नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा या काही भागात उद्या देखील पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. कमी दाबामुळे जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा या काही जिल्ह्यांमध्ये 12 तारखेला पाऊस होणार आहे. मात्र 12 तारखेला दुपारनंतर महाराष्ट्रात उघडीप सुरू होईल. ही पावसाळी उघडीप जवळपास 18 तारखेपर्यंत कायम आहे. त्यामुळे जवळपास 13 ते 18 हे पावसाळी खंडाचं वातावरण आहे. कडक ऊन आपल्याला उन्हाळ्यासारखं पडलेलं दिसेल. पूर्णतः सूर्यदर्शन कडकडीत असणार आहे. महाराष्ट्रात फारसं ढगाळ वातावरण राहणार नाही. म्हणजे बदलत्या वातावरणानुसार आपल्याला मोठी उघडीप मिळणार आहे. शेतीचे कामं या दरम्यान उरकवता येतील. तिसऱ्या आठवड्यात पुन्हा पावसाळी वातावरण तयार होणार आहे. बंगालच्या उपसागरात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल आणि त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा पाऊस होणार आहे. त्यामुळे साधारण 25 तारखेपासून तर एक 10 ऑक्टोबरपर्यंत बऱ्याच ठिकाणी मागास सोयाबीन आणि काही इतर पिकं काढणीस येणार आहेत आणि या दरम्यान नेमकी पाऊस असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अतिशय जलद अशा प्रकारचं नियोजन करावं लागेल.